नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 जून 2024. मित्रांनो, राज्यामध्ये या ठिकाणी आज दुपारी 2 नंतर व आज रात्रीला जवळपास 20 ते 25 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. काल देखील मित्रांनो राज्याच्या बहुतांश भागामध्ये पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज दुपारी 2 नंतर राज्यातील कोणकोणत्या भागात पाऊस असणार आहे आता आपण ते पाहणार आहोत. तर विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच अकोला, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, अमरावती तसेच नागपूर या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच आर्वी, वर्धा या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मराठवाड्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना तसेच छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारी 2 नंतर व आज रात्री या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, लातूर, परळी, केज, भूमपरांडा, वाशी तसेच अहमदपूर, उदगीर या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच बीड, माजलगाव, गेवराई, पाथरी या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परंतु एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या 6 जिल्ह्यामध्ये मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारी 2 नंतर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या 4 जिल्ह्यामध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या 4 ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच नगर व पुणे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळत आहे. तर अकलूज, पंढरपूर, सोलापूर, जत, विटा, वडूज, कराड तसेच सांगली, सातारा या ठिकाणी बारामती, जेजुरी या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोरेगाव या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारी 2 नंतर व रात्रीला पाहायला मिळतोय. तर मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर विचार केला तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये आज दुपारी 2 नंतर व रात्री ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे भाग बदलत व विदर्भामध्ये मित्रांनो पावसाची शक्यता कमी पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.